आता मे महिना सुरू झाला, अगदी पटकन मे महिना संपेल आणि जून महिना सुरू होईल. आणि जून महिना म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर मुलांच्या शाळा येतात आणि मुलांच्या शाळा आल्या म्हणजे दप्तर आले, नवीन पुस्तकं आले, त्याचबरोबर मुलांचा टिफिन भरणे हा एक मोठा गहन प्रश्न आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. आता एक गहन प्रश्न का म्हणते, कारण किती डबे छान भरून दिले, किती त्यांचे आवडीचे पदार्थ केले, अगदी वेळात वेळ काढून जरी आपण त्यांचे छान डबे भरले तरीसुद्धा मुलं हे नाखुशच असतात. हा माझा अनुभव आहे, तुमचाही तोच अनुभव असेल. इतके वर्ष मी मुलांचे डबे भरले होते आणि आता नातवंडांचे डबेसुद्धा मी भरणार आहे, कारण मला टिफिन भरणं हा माझा आवडता छंद आहे बरं का. आता तुम्हाला कदाचित वाटेल की आजींना टिफिन भरणं हा छंद कसा काय त्या म्हणतात, पण खरं सांगू का, टिफिन भरणं हे अतिशय सोपं आहे. एक शाळेचे टिफिन, त्या शाळेच्या टिफिनमध्ये अगदी छोटी मुलं म्हणजे ज्युनियर सिनियर KGमध्ये जाणारी मुलं त्यांचा टिफिन वेगळा, साधारण एक तिसरी ते पाचवीपर्यंत जाणारी मुलं त्यांचा टिफिन वेगळा, आठवी ते दहावीपर्यंत जाणारी मुलं त्यांचा टिफिन वेगळा आणि कॉलेजमध्ये जाणारी मुलं त्यांचा टिफिन वेगळा. अर्थात कॉलेजमध्ये जाणारी जी मुलं असतात ना त्या टिफिन नेण्याच्या फंदातच पडत नाहीत, परंतु बाकीचे मंडळींना मात्र आपल्याला दोन्ही वेळचा टिफिन द्यावा लागतो. म्हणजे सकाळी एक छोटी सुट्टी असते त्याचा आणि एक मोठ्या सुट्टीचा. आता मुलांच्या दृष्टीने टिफिन भरताना आपण कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत? एक तर म्हणजे ते पदार्थ तेलकट नसावे, म्हणजे त्या डब्यातनं तेल बाहेर आलं नाही पाहिजे. दुसरी गोष्ट त्यांच्या आवडीचे असले पाहिजेत. तिसरी गोष्ट म्हणजे जे पदार्थ असतील ते खाताना त्यांना सोपं गेलं पाहिजे. म्हणजे त्याच्यात तुम्ही इडली देऊ शकता किंवा पोळीचे रोल देऊ शकता, भात असेल तर त्याच्याबरोबर चमचा देऊ शकता, फळं देणार असू तर त्याच्याबरोबर काटा चमचा असेल आपल्याकडे तर तो आपण देऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्याला तो डबा भरून द्यायला पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे पौष्टिक डबा असणं आवश्यक आहे आणि हा अत्यंत महत्त्वाचा भाग डबा भरताना असला पाहिजे. आता रोजचा स्वयंपाक तर आपण पौष्टिकच करतो, मग आणखीन पौष्टिक काय? तर ही मुलं शाळेमध्ये खेळत असतात, पळत असतात, त्यामुळे त्याच्यात फायबर असले पाहिजे, प्रोटीन्स असले पाहिजे, त्यांना लोहाची कमतरता भासणार नाही त्या दृष्टीने आपल्याला सलाड द्यायला पाहिजे. मुख्य म्हणजे ते खेळतात त्यामुळे त्यांना ग्लुकोज मिळेल अशी आपल्याला या पदार्थांमधनं काहीतरी एखादी गोष्ट द्यायला पाहिजे. हा सगळा सारासार विचार करून आपल्याला डबा भरला पाहिजे. मग त्याच्याकरता आपल्याला प्रोटीन्स हवे असतील तर आपण पनीर, सोयाबीन, आपण वेगवेगळ्या प्रकारच्या उसळी देऊ शकतो. पण उसळी देताना नेहमीच्याच मसाले घालून नाही करायचे, कधी त्याचं चाट करून द्यायचा, कधी त्याचे कबाब करून द्यायचे, कधी ते पराठ्यामध्ये घालून द्यायचे, असे वेगवेगळ्या पद्धतीने आपण त्या उसळी त्यांना देऊ शकतो. त्यामुळे त्याची चव त्यांना आवडते आणि ते मुलं आनंदाने डबा खातात. तसंच आपण सुक्या मेवामध्ये त्यांना भिजवलेले 4-5 बदाम, थोडेसे काजू, कधी पिस्ते, कधी खजूर, कधी अंजीर हे सुद्धा आपण देऊ शकतो. ह्या गोष्टींवर सुद्धा थोडासा चाट मसाला घातला ना तर ह्या गोष्टी छान लागतात. कधी कधी आपल्याला भात द्यायचा असतो, मग आपण बिर्याणी किंवा पुलाव ह्या गोष्टी करू शकतो. पण कधी आपण चित्रान्न देऊ शकतो, कारण त्याच्यात दाणे असतात, आपण त्याच्यात भाजी घालू शकतो, त्याच्यात आपण हरभऱ्याची डाळ घालतो, त्यात आपण उडदाची डाळ घालतो, त्यामुळे ते नकळत तो भात चांगला होतो आणि त्यांना आवडतो. आणि मुख्य लिंबाची चव असते की नाही त्याला, त्यामुळे तो भात छान होतो. पुदिना राईस देऊ शकतो, कोथिंबीर राईस देऊ शकतो, किंवा आपण भातामध्ये थोडेसे 1, 2, 3 अक्रोडचे तुकडे, थोडेसे काजूचे तुकडे, बदाम, आणि हेही जर समजा आपल्या घरात त्या दिवशी अवेलेबल नसेल तर चक्क दाणे, हरभऱ्याची डाळ भिजवायची, थोडीशी शिजवायची आणि ती आपण भातामध्ये किंवा भाजीमध्ये घालायची. त्याने पदार्थ चविष्ट तर होतातच, मुलांना ते दिसायलाही आवडतात आणि मुख्य म्हणजे ते पौष्टिक होतात. त्यामुळे पराठे, वेगवेगळ्या प्रकारचे भात, सलाड्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे छान भाज्या तुम्ही देऊ शकता, फ्रूट्स देऊ शकता, कबाब देऊ शकता. कबाब म्हणजे काय, सगळ्या भाज्या एकत्र करायच्या, त्याच्यामध्ये थोडं डाळीचं पीठ घालायचं, त्याचे छान रोल करायचे, शॅलो फ्राय करायचे, पोळीमध्ये गुंडाळायचे, त्याच्यामध्ये आपण ब्लांच केलेला पालक घालू शकतो, थोडंसं चीज, पनीर घालायचं आणि असे मस्त रोल करून मुलांना द्यायचे. मला खात्री आहे की मुलं ते डबा नक्की संपवतील आणि रिकामा डबा नक्की घरी येईल. आपण असे काही टिफिन रेसिपीजचे व्हिडिओजसुद्धा पूर्वी केलेले आहेत बरं का, आणि आणखीनही 2-4 आपण यावर्षी टाकणार आहोत. त्यामुळे तुमच्याकडे अनेक रेसिपीज असतील आणि असे छान पदार्थ करून तुम्ही मुलांना देऊ शकता. दिलेल्या पदार्थांची चव वाढवण्याकरता आपण त्याच्यावर लिंबू पिळू शकतो, नंतर आपण त्याच्यात चिंचेची चटणी असते की नाही गोडसर, ती घालू शकतो. पुदिना आपण एखाद दोन पानं जर हाताने तोडून घातली तर तीही छान लागतात. कधी पोळीचा पिझ्झा द्यावं. एक आपण परवाच एक व्हिडिओ केला आहे बघा, बटर गार्लिक रोटी म्हणून, तोही अतिशय सुंदर आहे, तोही मुलांना नक्की आवडेल. एकूण काय, मुलांच्या आवडीचे पौष्टिक, त्यांना सहज खाता येतील असे पदार्थ आपण दिले पाहिजेत. आता तुम्ही वेगवेगळे प्रयोग करा आणि तुम्ही कुठले कुठले प्रयोग केले ते मला अभिप्रायामध्ये कळवा. आणि असेच छान छान रेसिपी बघण्याकरता, छान छान टिप्स ऐकण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, आपल्या टिफिनच्या रेसिपीज बघायला विसरू नका बरं का. धन्यवाद.